नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. बघा, आपण सकाळ सकाळ कांदा काढायला आलेलो आहे. का तर आपले कांदा पातीवर काढायचे, आपले कांदे फुगना गेलेत, त्याची वाढ कमी झाली आणि पात चांगली म्हणून पातीवर काढून टाकायच्यात. बघा, सकाळ सकाळ आला पातीवर कांदा काढायला. तर बघा, भरपूर भाव आता कमी झालाय, होता भरपूर पण कमी झालाय. म्हणलं हा एवढ्या भावात विकून टाकावं आणि मोकळं व्हावं. दुसरं पेरायचं ते ज्वारी, कुठं भुईमुग पेरायचा आहे, त्यासाठी बघा वावर मोकळं करायला चालू आहे. बघा, तिकडं मामा आणि मामी आपले कांदा नीट कराय बरं का, त्याला नीट करावं लागतं. बघा कसं नीट करायचं. बघा, अशा प्रकारे कांदा नीट करायचं. पुन्हा त्याला नेऊन घरी चांगलं पाण्यात भिजू घालायचं. तर बघा, भिजू घातलेलं सुद्धा कसं धुवायचं ते सुद्धा मी पुढं दावते तुम्हाला. तर चला बघा, आता कांदा नीट करायला चालू आहे. बघा, आता झालं नीट करायचं, आता घरी घेऊन जायला घेऊन जाऊ. चला. तर बघा मंडळी, आता आलाव बघा पात घेऊन पेंड्या. तर पेंड्या बघा अशा पाण्यात भिजू घालावं लागतात थोड्या. आता ही बघा नरम पात पडली, त्यामुळं पाण्यात ठेवलं का की आपली सरळ पात होते आणि हिरवीगार पात अशी कवळी लसलस दिसते बघा. नुसतं कांदा उपटायचं, पेंड्या बांधायच्या, विकायला न्यायचं असं काय नाही बरं का, भरपूर कष्ट आहे. त्याला नीट करायचं, पाण्यात धुवायचं, पुन्हा गटुडी बांधून गाडीवर बांधून न्यायचं. तर बघा, गाडीवर बांधलेलं सुद्धा तुम्हाला पुढं दावते, पण बघा हे अशा पद्धतीनं धुवायचं आणि असं सावलीला लावून त्याच्यावर पाणी मारायचं. चला आता गाडीवर बांधलेलं आपण बघू. तर बघा मंडळी, आता झालं बांधून, ती धुतलं चांगलं. आता ह्याला जाम बांधायचं, म्हणजे ते गाडीवरून खाली पडत नाही का पेंड्या ती. बघा असं बांधायचं. बघा, असं छानपैकी आवळायचं, म्हणजे कांदा आपलं पडत नाही, तर छान पेंड्या जातात. तर बघा, अशी गटुडी उचलून आणावी लागते ती. भाव द्यायचं म्हणलं की बघा नको वाटतोय. कमी करायचं 10 रुपयातलं बी म्हणायचं, कुठं 8 रुपयाला द्या आणि 10 रुपयाला द्या. बघा, हे असं गटुडं गाडीवर पॅक बांधून न्यावं लागतं. बघा किती वजन आहे त्या गटुड्यामध्ये. तर बघा, माझा व्हिडिओ कसा वाटला, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कसा वाटला ती सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला जाऊ द्या आता मामांना, बाय.